भारतीय सैन्यात क्लार्क असणाऱ्या कपिलनं धुळ्यात आपल्या पत्नीला कीटकनाशकाचं इंजेक्शन देऊन जीवे ठार मारल्याची खळबळजनक घटना घडली आहे. प्रारंभी हा मृत्यू आकस्मिक भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु या घटनेची सत्यता जेव्हा समोर आली तेव्हा सारेच हादरले आहेत. अनैतिक संबंधात पत्नी अडसर ठरत असल्यानेच हैवान पतीनं तिचा खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. पोलिसांनी शारदा पूजा बागुलचा मारेकरी पती कपिल याच्यासह त्याची प्रेयसी आणि आई, बहीण अशा चार जणांना अटक केली आहे. तर नेमकी घटना काय आहे ती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, वालवडीतील कपिल बागुल याची पत्नी शारदा बागुल हिचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं तिच्या नातलगांनी खुनाचा आरोप केला होता. त्यानुसार पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन शारदाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हिरे रुग्णालयात पाठवला होता. शवविच्छेदन अहवालातून शारदा हिच्या अंगावर मारहाणीचे व्रण आढळून आले आहेत. तसेच तिला विषारी इंजेक्शन देण्यात आल्याचंही उघड झालं आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपी कपिल बागुल याची कसून चौकशी केली असता त्यानं पत्नीला कीटकनाशकाचं इंजेक्शन टोचल्याचं कबूल केलं. तर कपिलचे प्रज्ञा कर कर्डिले हिच्याशी कॉलेजपासून प्रेमसंबंध होते. त्याचा विवाह दोन हजार सातमध्ये एका इसमाशी झाला होता. मात्र हा विवाह घटस्फोटाच्या उंबरठ्यापर्यंत आला आहे. दरम्यान काही वर्षापासून कपिल आणि प्रज्ञा यांच्यामध्ये पुन्हा जवळीक वाढली. यावरून शारदा आणि कपिलमध्ये वादाची ठिणगी पडली होती. त्यामुळे शारदाचा कायमस्वरूपी काटा काढण्यासाठी कपिलनं हा भयंकर मार्ग निवडला. शारदाला जीवानिशी संपवण्यासाठी कपिलनं तिच्या हातावर बळजबरीनं कीटकनाशकाचं इंजेक्शन दिलं. इंजेक्शन टोचताच शारदा अक्षरशः तडफडू लागली. तिच्या तोंडातून फेस येत होता. तिची ती असह्य अवस्था कपिल दीड तास बघत होता. तिचा मृत्यू होत नाही तोपर्यंत तो तिथेच बसून होता. यानंतर निपचित पडलेल्या शारदाला घेऊन तो एका खाजगी रुग्णालयात गेला. तिथं डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आपलं बिंग फुटेल या भीतीनं कपिलनं घाईघाईत शारदावर अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु शारदाच्या नातलगांनी थेट पोलिसात तक्रार केल्यानं कपिलचा डाव उधळला गेला. शारदा हिनं स्वतः विष पिऊन आत्महत्या केल्याचं तो बनाव रचत होता. मात्र शारदाच्या कुटुंबियांनी तक्रार केल्यानं खुनाचा गंभीर प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी शारदाच्या हत्येप्रकरणी पती कपिल बागुल, सासू विजया बागुल, नणंद रंजना माळी, प्रेयसी प्रज्ञा कर्डिले यांना काल रात्रीच अटक केली आहे.